नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे राहूल गांधींना उत्तर, नेहमी हरू ते नेहरू. मित्र, नरेंदर सरेंडर असा राहुल गांधींचा एक व्हिडिओ सध्या सर्वत्र प्रसृत होत आहे. राहुल गांधी एक कथा, बनावट कथा पसरवत आहेत समाजामध्ये की डोनाल्ड ट्रम्पनी सांगितलं की मोदी मागे हटा, म्हणून पहलगामवरचा आपल्या सैनिकांचा यशस्वी हल्ला, पहलगामला दिलेलं उत्तर, यशस्वी हल्ला मोदींनी थांबवला आणि एक प्रकारे शरणागती पत्करली. याचं अगदी दोन शब्दात वर्णन राहुल गांधी करतायत, नरेंदर सरेंडर. आता याला उत्तर तर द्यायला पाहिजे, कारण मोदी हा एकमेव पंतप्रधान स्वतंत्र भारताच्या इतिहासात असा झालेला आहे की जो जगातल्या अन्य नेत्यांकडे डोळ्याला डोळा भिडवून बोलू शकतो आणि बोलतो, आणि समाजाचं, भारतीय समाजाचं हित हे सर्वप्रथम आहे त्यांना, बाकीचं सगळं नंतर आहे. आणि पूर्णपणे निर्लिप्त असा हा नेता आहे, पूर्णपणे समर्पित असा हा नेता आहे. या नेत्यावर जर कोणी किटाळ उडवत असेल तर त्याचा समाचार घ्यायला पाहिजे. डॉक्टर नारायण भास्कर खरे नावाचे मध्य प्रदेशाचे मुख्यमंत्री होते ब्रिटिशांच्या काळात, आणि ते त्यावेळेला काँग्रेसचे होते. मुख्यमंत्री असताना मुसलमानांचे लाड गांधींना हवे होते तसे त्यांनी केले नाहीत, आणि अन्य काही कारणामुळे गांधींशी पटत नसल्यामुळे त्यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. गांधींनी जसा अनेकांचा, सुभाषचंद्र बोस वगैरे यांचा छळ केला तसा खऱ्यांचा पण केला, आणि मग खऱ्यांनी काँग्रेस सोडली, ते हिंदू महासभेत गेले, अध्यक्ष झाले आणि ते संसदेचे खासदार सुद्धा होते, संसदेचे सदस्य होते. नेहरूंवर टीका करत असत, खरबरीत टीका, खऱ्यांची टीका ती खरबरीत टीका, पण लॉबीमध्ये नेहरू त्यांच्याशी खेळीमेळीनं बोलत असत. नेहरूंनी एकदा त्यांच्या नावावरून काहीतरी विनोद केला, तेव्हा खरे म्हणाले, अहो नेहमी हरू ते नेहरू, आणखीन तुमच्यावर टीका वेगळी काय करायला पाहिजे. खऱ्यांच्या या टीकेमध्ये पुष्कळच अर्थ आहे. आत्ता आपण विचार केल्यानंतर नेहरूंनी मिळवलेला एक विजय दाखवा.
असं या नेहरू आणि गांधी घराण्यातल्या लोकांना सांगितलं तर त्यांची पंचायत होईल. त्यांच्याकडे उत्तर नाही आहे. राहुल गांधींना हा प्रश्न मी विचारतो, त्यांनी उत्तर द्यावं. काश्मीर आपण पूर्णपणे मुक्त करत होतो ना, आपलं सैन्य घुसलं होतं आतमध्ये आणि पाकिस्तान त्यावेळेला नुकताच जन्माला आलेला होता. पाकिस्तानची काय हिंमत होती भारतासमोर उभं राहण्याची. आपण मुक्त करत होतो. सैन्याला आदेश कोणी दिला? नेहरूंनी दिला. पण नेहरूंनी कुणाच्या सांगण्यावरून दिला? माउंटबॅटनच्या सांगण्यावरून दिला का? नेहरूंनी संयुक्त राष्ट्रसंघात काश्मीरचा प्रश्न अशा रीतीनं नेऊन पोचवला की जो कधीच सुटणार नाही, हे पण माउंटबॅटनच्या सल्ल्यानेच केलं का? तेव्हा नरेंद्र सरेंडर हे नेहरूंच्या बाबतीत अधिक योग्य आहे. माउंटबॅटनच्या आदेशानुसार नेहरू, माउंटबॅटनच्या आदेशानुसार नेहरू काम करत होते. नेहरूंचं बालपण हे ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिज विद्यापीठात त्या शाळांमध्ये गेलेलं आहे आणि नेहरूंना भारताचा, स्वतंत्र भारताचा पंतप्रधान करायचं हे ब्रिटिशांनी आधीपासून ठरवलेलं आहे. पहा तुम्ही नेहरूंनी लिहिलेली पुस्तकं बघा, आत्मचरित्र बघा, डिस्कवरी ऑफ इंडिया बघा. नेहरूंचे जे समकालीन आहेत मदनलाल धिंगरा वगैरे यांचा उल्लेख नेहरू करतात का हो? मदनलाल धिंगराला भेटायला गेले होते का नेहरू कारागृहात एकदा तरी? नाही गेले होते. आता भारताची फाळणी का नाही नेहरू रोखू शकले? उलट नेहरूंनी गांधींना विनंती केली की फाळणी होणार आहे हे ही सांगण्याची हिंमत, काँग्रेस कार्यकारिणीच्या लोकांना सांगण्याची हिंमत आमची नाही, तेव्हा तुम्ही या आणि तुम्ही पटवून द्या. आणि मग गांधी आले जूनमध्ये, जून 47 मध्ये काँग्रेस कार्यकारिणीला म्हणाले, फाळणी रोखायची असेल तर क्रांती करण्याची हिंमत पाहिजे, ती हिंमत तुमच्यात नसल्यामुळे मुकाट्यानं पाकिस्तान स्वीकारा. अहो, स्वतंत्र भारताचा ठराव नेहरूंनी मांडला होता ना लाहोरच्या अधिवेशनात 1927-28 मध्ये. मग पुढची वर्ष नेहरूंनी काय केली? माउंटबॅटन यांच्या घरात घालवली का? हिंमत निर्माण करण्याचं काम कोणाचं होतं? नेहरूंनी का नाही हिंमत निर्माण केली फाळणी रोखण्याची? आणि नेहरूंवर का ही पाळी आली की गांधींना बोलावून सांगायचं पंतप्रधान हे होणार आणि कार्यकारिणीची समजूत, काँग्रेस कार्यकारिणीची समजूत गांधी घालणार. असा हा पळपुटा नेता भारताला पहिला पंतप्रधान म्हणून मिळाला आणि 16-17 वर्ष त्यानं कारभार केला. ही नेहरूंवर टीका नाही हो, राहुल गांधी समजून घ्या, ही हिंदू समाजावरची टीका आहे.
आत्ता या वयामध्ये मला आता कुठल्याही व्यक्तीमध्ये तसं स्वारस्य, गांधींचे दोष काढा, नेहरूंचे दोष काढा, ही अशी अवस्था आपल्याकडे का येते? नेहरू आपले पंतप्रधान कसे होतात? जगातला कोणताही देश काढा आणि जो पक्ष स्वातंत्र्य लढ्याची परिणती विभाजनात, फाळणीत करतो तो देश अखंडपणे मुक्त करत नाही. त्या देशाच्या हातात पुन्हा स्वतंत्र देशाचा कारभार सोपवत नाही. ज्यांनी फाळणी केली त्याला पंतप्रधान होण्याचा अधिकार नसतो. दुसरं महायुद्ध ब्रिटनला चर्चिलने जिंकून दिलं तरी चर्चिलच्या एक दोन चुकांची शिक्षा म्हणून त्यांना पुन्हा पंतप्रधान नाही केलं ब्रिटननी. लोक फार काटेकोर असतात. या देशात गांधी विचार, नेहरू विचार रुजला, त्या घराण्यानं राज्य केलं. याचं कारण आता आपण शोधायला पाहिजे. कारण आता आपण सगळं कसं करतोय, आत्मचिंतन करतोय, स्वयंप्रेरणा आपल्याला मिळते. राफेलचे सुद्धा तुटे भाग, राफेल विमानाचे आता आपण भारतात बनवणार आहोत. तेव्हा आपण स्वावलंबी झालोय. आपण स्वतंत्रपणे प्रत्येक गोष्ट स्वतंत्रपणे विचार करून स्वयंनिर्णय आता आपण घेतो आहोत. मग हा सुद्धा विचार आपण करायला पाहिजे. आपल्या समाजाच्या अवनतीला कारणीभूत कोण आहे? गांधी आहेत, नेहरू आहेत, मुसलमानांची धर्मांधता आहे, सगळं आहे, पण ते आहे ते फोफावलं का? याचं कारण आपला हिंदू समाज आपल्या हिताविषयी आत्यंतिक उदासीन आहे. ती उदासीनता आपल्याला घालवायची आहे आणि त्यासाठी आपल्याला काहीतरी सैनिकी शिस्त अंगी बाणवायला पाहिजे, काहीतरी आपल्याला निश्चय करायला पाहिजे, नेम धरायला पाहिजे की मी हे करणार नाही म्हणजे नाही, मी रस्त्यात चुकणार नाही म्हणजे नाही. मी येण्या जाण्याचे दोन मार्ग असतात, इकडून जायचं इकडून यायचं. मी तेच अगदी वाहतुकीचे नियम मी काटेकोरपणे पाळीत. आपल्याला सार्वजनिक शिस्त लागण्याची गरज आहे. आपण वैयक्तिक म्हणून जगतोय, आपण आध्यात्मिक प्राणी आहोत. आपण सार्वजनिक लोकशाही संसदीय जीवन प्रणाली आपण काही स्वीकारलेलं नाही. आपण उदासीन आहोत. मोक्षाच्या मागे आपण लागलेलो आहे. ठेविले अनंते तैसेच राहावे. हिंदू समाजानं स्वतःची सुधारणा करायला पाहिजे.
असं मला वाटतं. पण राहुल गांधींचा स्वतंत्रपणे विचार सुद्धा व्हायला पाहिजे. राहुल गांधी असं आत्ताही मोदींवर टीका करतात, याचं कारण ते एकटे नाही, त्यांच्या मागे कोणीतरी आहे. जसं नेहरूंच्या मागे ब्रिटन उभा होता खंबीरपणे, माउंट बॅटन उभे होते खंबीरपणे, तशी कुठली तरी एक शक्ती आहे जिला भारताचा उत्कर्ष नकोय व्हायला. मोदी हे साधन आहे. त्यांचं मूळ उद्दिष्ट असं आहे की भारत हा जगाचा जागतिक महासत्ता होता कामा नये, तो विश्वगुरू होता कामा नये. कारण भारताची जी मूल प्रेरणा आहे ती सर्व मनुज मंगलाचं कल्याण, मनुज मंगल ही भारताचं मूळ तत्वज्ञान ते आहे. ते अद्वैताचं तत्वज्ञान आहे. तत्वमसी म्हणणारा आणि मानणारा भारत आहे. त्यामुळे भारत कोणाचं वाईट करणार नाही. त्यामुळे हे जे शस्त्रास्त्राचे दलाल आहेत, मोठी राष्ट्र आपापसात झुंजवून ठेवणारी एकमेकांना, त्यांना भारत हा नकोय जागतिक महासत्ता व्हायला. आणि मग ते प्रेरणा देत आहेत, मोदींच्या विरुद्ध बोलत राहा. तेव्हा आपण हिंदू समाजातल्या विचारवंतांनी, पत्रकारांनी, नेत्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे की आपला दोष आहे. ही साधन ही मिळतात माणसं, गांधी, नेहरू, राहुल गांधी ही सगळी माणसं ज्यांना भारताचा उत्कर्ष नकोय त्यांना साधनं म्हणून मिळतात. पण ह्या माणसांना वापरण्याची संधी कोण देतो? हिंदू समाजाचा औदासीन्य देतो. हिंदू समाजामध्ये गांधी होते, नेहरू होते, सावरकर होते. लोक सावरकरांच्या मागे का गेले नाही? कारण स्वतंत्र विचार करण्याची कुवतच नव्हती. आपलं हित कोण करतंय हे माहित नव्हतं. तात्कालिक यश, आणि याचं अगदी ज्वलंत उदाहरण बंगलोरला जी चेंगराचेंगरी झाली ना IPLची, त्याचं कारण हिंदूंचं औदासीन्य आणि हिंदूंना आत्ता काहीतरी असा चमत्कार व्हायला हवाय. हिंदू हा माणूस स्वतःवर कंटाळलेला आहे, म्हणून तो कसोटी क्रिकेटवर विश्वास ठेवायला तयार नाही. पहा, त्याला टेस्ट क्रिकेट नकोय. क्रिकेट म्हणजे टेस्ट क्रिकेट आहे. IPL 20 ओव्हरची 20 षटकांचा सामना ही पळवाट आहे, हे मनोरंजन आहे. मनोरंजनावरचा एक असा फसवा उपाय आहे. पहिल्या बॉलपासून षटकार मारायचा असतो का? तात्कालिक लगेच यश हवंय हिंदू समाजाला, काहीतरी चमत्कार व्हायला हवाय.
संथपणे त्याला नकोय आता काही. आणि म्हणून जो षटकार मारतो, जो फोडून पहिल्या चेंडूपासून जो गोलंदाजी फोडून काढतो ते बघायला त्याला, म्हणून 35,000ची क्षमता असलेलं क्रीडांगण चिन्नास्वामी बंगलोरचं, तिथे 3 लाख लोक जमतात आणि त्यांना आत जायचंय. त्यांच्याकडे एवढा विवेक नाही की आपण आज जाऊ शकत नाही. दरवाजे फोडून भिंती फोडून जाणार आहात का तुम्ही? त्या चेंगरा चेंगरीत 11 जणांचा मृत्यू झाला आहे. आपली विचार करण्याची शक्ती थांबली आहे का? त्या हिंदू समाजानं स्वतः आत्मपरीक्षण करायला पाहिजे. तोपर्यंत हे शोधत राहिलंच पाहिजे की राहुल गांधींच्या मागे कोण आहे बडबडणारा, कोण आहे त्याला प्रेरणा देणारा की राहुल तू असं बडबडत राहा. मग त्याला हे उत्तर पाहिजे की नेहमी हरू तो नेहरू, नरेंद्र सरेंडरला उत्तर नेहमी हरू तो नेहरू असं आपण वारंवार द्यायला पाहिजे. आणि राहुल गांधींना आव्हान दिलं पाहिजे की असं एक उदाहरण दाखवा की ज्यात नेहरू जिंकलेले आहेत. नेहरूंनी भारताचं व्यवस्था कोणता प्रश्न, हिंदू मुसलमान प्रश्न त्यांना सोडवता आला नाही. अहो साधा बेळगाव कारवारचा प्रश्न त्यांना सोडवता आला नाही. पूर्णपणे मराठी माणसाला मुंबई दिली नाही, पण मुंबई द्यावी लागली, द्यायची नव्हती, मग त्याचा सूड म्हणून बेळगाव कारवार हिरावून घेतलं. काय केलं महाराष्ट्राचा, कोणता प्रश्न सोडवला? आज जे महाराष्ट्रातले राजकीय पक्ष काँग्रेसच्या नेहरूंच्या मागे जात आहेत त्यांनी हा विचार केला पाहिजे की तुम्ही बेळगाव कारवारच्या मराठी माणसांना पण फसवताय. नेहरूंनी सोडवला नाही बेळगाव कारवारचा प्रश्न, कोणताच प्रश्न, भाषेचा प्रश्न नाही, हिंदीचा नाही, प्रादेशिक भाषांचा नाही, इंग्रजी लादलं, कोणताच प्रश्न सोडवला नाही. सर्व क्षेत्रामध्ये नेहमी हरू ते नेहरू. अर्थात नुसतं असं करून चालणार नाही, थोडं आत्मपरीक्षण करायला पाहिजे की नेहरूंना हे असं का करता आलं, भारताची इतकी मोठ्या प्रमाणावर हानी का करता आली? याचं कारण हिंदू समाज आपल्या हिताविषयी आत्यंतिक उदासीन होता आणि आहे. ती उदासीनता मोडून काढण्याचा प्रयत्न मोदी करतायत आणि तेच अनेकांना पसंत नाहीये. ते लोक नरेंद्र सरेंडर अशी भाषा करतायत. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि आत्मपरीक्षण करून आपले दोष दूर करण्याचा कसोशीनं निर्धारपूर्वक वचनबद्ध होऊन प्रयत्न केला पाहिजे असं मला सुचवायचं आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.